અમર yes, રહે पुढ Rabasa bamekarantso, bija so. Rabasa bamekarantso, bija so. Bharatiya samvidhanatso, bija so. Bharatiya samvidhanatso, bija so. Amar reh, amar reh. Somnath bahu, amar reh. Amar reh, amar reh. Somnath bahu, amar reh. Amar reh, amar reh. Somnath bahu,

Um é. abraço! ہم تمہارے ساتھ ہیں او سب سن کر ہم تمہارے ساتھ ہیں او سب سن کر ہم تمہارے ساتھ ہیں امر ठीक आहे ठीक आहे ठीक आहे या ताई नाही येऊ द्या त्यांच्या घरचे शहीद सोमनाथ सूर्यवंशी जोरदार घोषणा द्या सूर्यवंशी अरे शहीद सोमनाथ सूर्यवंशी अरे शहीद सोमनाथ सूर्यवंशी सूर्यवंशी

आणि सूर्यवंशी असणारे चाहते या सगळ्यांना माझं असणारा आव्हान आहे की आपण अंतविधीमध्ये असताना सहभागी झालो आपण मानवंदना दिलेली आहे आणि सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी शांततेने आपापल्या घरी आपापल्या वस्तीमध्ये जायचं आहे कुठलंही गडबड गोंधळ होणार नाही चित्रवणी कोणी दिली तरी त्याला आपण प्रतिसाद द्यायचा नाही आज एका भीमसैनिकाला आपण आज श्रद्धांजली दिली आगनी ही दिली आणि आज निरोपही आपण त्यांना दिलेला आहे आणि म्हणून आजच्या दिवशी आपण सगळ्यांनी शांततेने जायचं आहे आणि पुढची कारवाई सांगितल्याशिवाय कुणीही करू नये अशी असणारी विनंती आहे या सगळ्याची असणारी काही जणांवरती जबाबदारी आहे किंवा ते व्यवस्थित या ठिकाणची जबाबदारी पार पाडतील असं मी त्या ठिकाणी समजतो आणि परभणी शहर याची आता शांतता ही आपण ठेवली पाहिजे आणि ती आपण ठेवाल ही अपेक्षा मी आपल्या सगळ्यांकडून या ठिकाणी बाळगतो शेवटची शरणागती आपण असताना घेऊ आणि मग आपल्या सगळ्यांनी असताना घरी जायचंय बौद्ध महासभेच कोणी इथे या कुठे या विजय चौगुले महाराष्ट्राचे असणारे प्रतिनिधी वडा समाजाचे असणारे प्रतिनिधी सन्मान्य चौगुलेजी हे आपल्या समोर आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील सैनिक शहीद सोमनाथ सूर्यवंशी आज अकस्मित आपल्यामधून निघून गेला त्यांच्या आत्मानी तुम्ही आज आपला आज जो जनसागर या ठिकाणी लोटला त्याच्यानंतर असं पाहायला मिळते की एक कोणीही असो कुठल्याही समाजाचा असो पण जे तुम्ही लोकांनी प्रेम दिलं त्याला हुतात्म्यानंतर प्रेम दिलं ते आणि शहीदी त्याला पदवी दिली त्याबद्दल मी माझ्या समाजाच्या वतीनं तुमचं सर्वांचं खास करून मी आंबेडकर साहेबांचं आभार मानतो आणि असंच प्रेम आमच्यावर असू द्या मला माहिती आहे त्याच्या कुटुंबांची जे काही वाताहरत आहे त्याला त्याच्यासाठी काय करायला लागेल ते मी आंबेडकर साहेबांशी चर्चा करीनच सरकारशी चर्चा आम्ही करणारच आहोत पण जे जे काही मदत लागेल ते ते आम्ही सरकारच्या वतीने ते आंबेडकर साहेबांनी सर्व आपले अकोले साहेब वगैरे सर्वजण सर्वजण प्रयत्न करणार आहेत मी माझ्या समाजाच्या संघटनेच्या वतीने सुद्धा आम्ही त्यांना पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत त्यांना वाऱ्यावर सोडणार नाही आणि जो शहीद तुम्ही त्याला पदवी दिलेली आहे ते शहीद कायमस्वरूपी या ठिकाणी परभणीत कायमस्वरूपी त्याचं कुठल्याही काही गोष्टी तुम्ही त्याच्या जपण्यासाठी त्याला शहीद म्हणून जपण्यासाठी तुम्ही कराल तर मला फक्त माझ्यावर जबाबदारी टाका आंबेडकर साहेब की पूर्णपणे करून द्यायची जबाबदारी माझी बाई परत एकदा मी आपल्या सोमनाथ सोडून श्रद्धांजली वाहतो माझ्या कुटुंबाच्या वतीने आमच्या मी महाराष्ट्र वठार समाजाच्या वतीने त्याला श्रद्धांजली अर्पण करतो ते आज शहीद सोमनाथ सोयवंशीच्या आदरांजली सभेसाठी आदरणीय सरदेव बाळासाहेब आंबेडकर आले आणि त्यांच्यामुळे आपण सगळे शांत देत आहोत आपल्याला बाळासाहेब आपण आपण कुठे आपल्या माणसाचा अंत्यविधी करावा हे सुद्धा पोलिसांनी आपल्या हातात ठेवलं नाही आप सगळ्याला भयकवून त्याला लातूर मध्ये न्या पुण्यामध्ये न्या पण इथे बाळासाहेब इथे ठाण मांडून होते प्रशासन नमलं आपल्या परभणी शहरामध्ये भीम सैनिक शहीद झालेला आहे त्याचा अंतविध इथेच झाला पाहिजे असा आग्रह बाळासाहेबांनी धरला आपण सगळ्यांनी धरला म्हणून आपल्याला आज सगळं त्याचं अंतदर्शन झालं भविष्यामध्ये बाळासाहेबांच्या नेतृत्वात सगळ्या आंबेडकरी चळवळीच्या नेतृत्वात आपण इथं शहीद सोमनाथ शेळकेच स्मारक करायचं आहे सोमनाथ सूर्यवंशी स्मारक करायचं आहे त्याच्या कुटुंबाला पन्नास लाख रुपये आणि शासकीय सेवेमध्ये नोकरी मिळाली पाहिजे आणि बाळासाहेबांच्या नेतृत्वात ज्यांना ज्या ज्या पोलिसांनी आपल्या ह्या अमानुषपणे मारहाण केली खून केला या, के के या सगळ्यांना सजा झाल्याशिवाय आंबेडकरी चळवळ शांत राहणार नाही आणि आपल्या परभणीतल्या सगळे आपण दोन दिवसापासून जे झालं ते झालं आपण असं शांत ठेवायचंय आपले सगळे वरिष्ठ नेते आपल्याला मार्गदर्शन करायचंय कोणीही आपण आता कायदा हातात घेऊ नये असे मी आपल्याला नम्र विनंती करतो जय